चांदवड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस राजकीय उलथापालथींची शक्यता. वीस नगरसेवक व एक नगराध्यक्ष पदासाठी चुरस शिगेला. नाशिक जिल्ह्यातील चांदवड नगर परिषदेचा निवडणुकीचा जोर चांगलाच वाढला असून वीस नगरसेवक पदे व एक नगराध्यक्ष पदासाठी शहरात मोठी चुरस निर्माण झाली आहे. अर्ज भरण्याच्या प्रक्रियेपासूनच मतदारांमध्ये उत्साह संचारला असून फॉर्म भरण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी कार्यालयाबाहेर प्रचंड भाऊगर्दी केल्याचे चित्र पा बघ बघावयास मिळत आहेत. राजकीय समीकरणे बद बदलण्याच्या मार्गावर. सध्याच्या बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे येथील राजकारण अस्थिर झाले आहे. त्यातच उद्या सोमवार सतरा नोव्हेंबर चांदवडच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची दाट शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त होत आहे. या संभाव्य उलथापालथीची प्रमुख कारणे: अन अंतिम युतीचा निर्णय. प्रमुख राजकीय पक्षांमध्ये आघाडी युती करण्याबाबत अंतिम बोलणी सुरू आहेत. उद्या याबाबत निर्णय झाल्यास अनेक विद्यमान इच्छुकांना फटका बसून समीकरणे बदलू शकतात. अर्ज माघारीचा दबाव. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत जवळ आल्याने बंडखोरांना शांत करण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडून मोठे प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे काही महत्त्वाच्या प्रभागांमध्ये लढतीचे चित्र बद बदलणार आहे. नेत्यांचे शॉक व पक्षांतर. काही अस असंतुष्ट स्थानिक नेते किंवा प्र प्रभावी व्यक्तिमत्वे निवडणुकीच्या ऐन तोंडावर पक्ष बदलून प्रतिस्पर्धी गटात सामील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण निवडणुकीचा नूर बदलू शकतो.